नाही बघा सर्वप्रथम डोंबिवली हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे कारण डोंबिवली म्हणजे माझी ही जन्मभूमी आहे आणि प्रामुख्यानं सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब त्यांची ही कर्मभूमी आहे आणि एक वेगळं नातं या डोंबिली शहराचं आणि आमचं सरनाईक परिवाराचं आहे प्रामुख्यानं आज या ठिकाणी आमचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांचा हा कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघाच्या युवा सैनिकांचा उत्साह आज तुम्ही पाहिलाच असेल की एक वेगळ्या उत्साहाने आज या ठिकाणी युवासैनिक सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत आणि प्रामुख्यानं मी आपल्याला सांगतो की हा युवा विजय महाराष्ट्र दौरा जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या युवासेनेच्या माध्यमातून मी असेन किंवा आमचे मुख्य सचिव राहुल लुंडे आमच्या दोघांच्या वतीनं करण्यात येत आहे आज सर्व युवासैनिकांचे आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदेसाहेब आणि तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण युवा सैनिकांना पुढे आपण संघटनात्मक काम कसं करायचंय या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आले नाही नक्कीच मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी ह्या विषयीची बातमी सन्मानित डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांपर्यंत पोहोचली त्यावेळेस खुद्द श्रीकांत शिंदे आणि तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याची दखल घेतलेली आहे ते स्वतः या विषयामध्ये लक्ष घालून आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व जे तिथले नागरिक आहेत त्यांना नक्कीच या ठिकाणी न्याय देण्याचं काम हे श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून करण्यात येईल नाही नाही काय म्हणाले ते आता त्यांना पाच वर्ष टीकाच करायची आहे त्यांना राजू पाटील साहेबांना आता पाच वर्ष फक्त टीका करायची आहे आणि आम आमच्या माजी आमदारांना टीके देण्यासाठी आत्ताच्या आमचे आजी आमदार या ठिकाणी आहेत आणि नक्कीच राजेश साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम हे पुढील पाच वर्ष या कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना दिसणार